नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पांच्या आरतीपासून. जोपर्यंत गणपती बाप्पा घरी आहे तोपर्यंत प्रत्येक ब्लॉगची सुरुवात गणपतीच्या आरतीपासून होणार आहे. का बरं एवढं का काय का कालवा करते का? हं? चला, आजची आरती पूजा घेणार आहे.
तू हाय, शंभू हाय, मी हाय, तुझे हाय. सकाळ चला गेली की तिकडून जाते येता येता गवतात गवत उगवलेलं आगाडा.
हा पिवळे सर उठ गा.
सर्वांगी सुंदर वट सिंदुराचे, कंठे जळते माळ मुक्ता फळांची.
बाई, जा झाला ह्याचा दादाचा सारखा माझ्याकडेच कॅमेरा फिरवतय. ए होय तिकडं, अरे हो ना तिकडं. मम्मी, ह्याला सांग की आता काय तोंडात घालतो की कॅमेरा?
मोदक पीतांबर कणीवर
काय कळालं का पिवडा इकडे. हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
काय झालं तिला?
फुले आरती घे,
तिला कोण नाही कोण वाटत जातच आहे.
आरती की.
आरती घे, आरती घे.
अशी की बाबा तुम्ही घ्या, चला शंभू.
की बाबा ते
मोदक खायचा होता म्हणून तुझी नाटकी चालली होती, इतकं उशीर रडायची. होय का फुले? हा होय, तुला चिवडा दिला खायला तर ती घेतला नाही, पण ही तुला मोदक खायचा होता. होय का? कशी गप बसली? इकडे बघ, इकडे बघ की. होय ए फुले, पुढे आता बघते का? मोदक खायचा होता हिला.
नाही ते एकच मोदक खाल्ला तर जिभेला चिकटतो, तोंडाला चिकटतो.
होय ग? टक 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 कशी करते.
ह्याला काय काम आहे का नाही, माझ्याच माग लागते.
मोदक खायचा होता.
तर चला मित्रांनो, आज मसाला बनवायचा आहे. आईचं चाललंय लसूण सोलायचं. बघा, नवीन टेक्निक आईने आणली. लसूण असा फोडायचा, नंतर इथं हे करायचं, नंतर त्याच्या पाकळ्या काढायच्या. चल चला मसालेवाल्या बाई, ठेवा आतमध्ये. विषय असा झालाय मित्रांनो की आपल्याला लय गपागप ऑर्डर यायला लागलेल्या आहेत मसाल्यांच्या. तर आम्हाला म्हणजे काय दुसरं काय सुचत नाही मसाल्याशिवाय. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त मसाला मसाला. आता पण बघा सगळं सामान वगैरे इथं काढलेलं आहे. टोटली आपण मिरच्या पण बाहेर नीट करायला भाजायला दिलेल्या आहेत, कारण घरी काय एवढ्या सगळ्या गोष्टी होत नाहीत कवर. हा लसूण वगैरे गरम करायचा आहे, मसाले भाजायचे तर न्यायचे कुटायला. ऑर्डर पडायला लागल्या तर भावड्या पण बाहेर गेल्या वणींना दवाखान्यात घेऊन. वणींचं पण काय दुखतं काय माहिती. म्हणजे चला आता कामं देवाच्या कृपेने यायला लागल्या तर ऑर्डरी गणपती बाप्पाच्या कृपेने, तर आपण कामाला मागं सारखंच नाही, मेहनत करायची. लवकर घर करायचं आपल्याला तर मग लवकर मेहनत करायची. ऐ पिवड्या, किती वेळ झाला का बाबू मोबाईल घेऊन बसली या?
बया, कुठं सुखाने बसून द्याय नाही मला.
चल लवकर दे. तीन माणूस तर दे, पट्टा काढील नाही तर. आय पट्टा आण ग, चल दे इकडं, चल दे.
पटा आपापाशी
तीन माणूस तर, एक दोन.
काय तसला लाड तुझा मोबाईलचा आहे? हिला शाळेत टाक गाय शिकवायला.
आपण सवय लावली तिला मोबाईल.
काय लाड राधू, ह्यांचा अभ्यास घे. ऐ वाम्या, मोबाईल ठेव, चल. हे कशी काय अभ्यास कर, चल इकडे अभ्यास करायला. तू शाळा का बुडवले? शाळा बुडवून घरी राहिले का? शाळा बुडवली ह्याने. राधू, ए पिवड्या, पिवड्या इकडे. पिवड्या, जेवण केलं का तू? काय
भाऊजींना फोन करून सांगा ते राहिले.
काय राहिलं? त्या बावड्या गेला मसाला कुठं आता. जेवण झालं.
भाकरी आली मी.
थांब.
ए, तुला पुळी बस का?
बस.
लई इकडं तुझं काम.
मित्रांनो, गेले 2 दिवस झालं पाऊस आहे ना अजिबात थांबायचं नाव घ्याय ना. थोडा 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 पाऊस पडतोय. हे बघा, सकाळपासून पाऊस चालू आहे. बघा, पाऊसच पडतोय. एवढ्या पावसामध्ये सुद्धा आम्ही बघा तिकडे सगळं तळवट वगैरे लावून मसाले वगैरे भाजले. मिरच्या तर बाहेर सकाळी भाजायला दिल्या होत्या आणि सकाळपासून मसाल्याच्याच पाठीमागे आहे. आता चालवलं हे सामान घेऊन बावड्याकडे चाललो या. बावड्या गेला डंक्यापाशी. आता बरं झालं गाडी तर आहे, त्याच्यामुळे काय जास्त त्रास होत नाहीये. तर चला जाऊ बावड्यापाशी. आज निमा मसाला, उद्या निमा मसाला करायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे पाऊस आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं तर जोरदार पाऊस आहे. माग गाडी लावली आहे. काल याच ठिकाणी बघा इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होतं. बघा इथं डंक्यापाशी येऊन बसलोय, पण पाऊस काय बंद व्हाय नाही बघा. नुसता रप रप धपा धपा पाऊस पडतोय. तर मग अशी बावड्या सामान नेऊन दिलं. तर चला आता त्याजवळ जातो जरा. आपण एक आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिली MH 42 या नावाने आपण इन्स्टाची ID एक ओपन केलेली आहे. मी त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याच्यावरती फक्त आईसाहेब मसाल्याचे व्हिडिओ पडतील, कस्टमरचे व्हिडिओ पडतील, म्हणजे सगळे मसाल्याच्या संदर्भात व्हिडिओ पडतील. होतंय काय तर आता माझ्या मेन IDला ते व्हिडिओ पडल्याने सगळे जमलिंग होतंय. मग त्याच्यामुळे त्याच्यासाठी स्पेशल ID खोलूया. जमलं तर त्याच्यासाठी स्पेशल यूट्यूब चॅनल पण खोलूया, खास कस्टमरचेच त्याच्यावरती व्हिडिओ असतील. तर चला आता बावड्याशी ह्याच्याबद्दल चर्चा करतो, काय म्हणतोय भाऊ बघूया. मसाला आता भरायचं काम चालू आहे. मसाला झाला पण पाऊस काय नाही थांबला अजून. काय म्हणतोय पाऊस काका?
क्वालिटी पाहिजे आपल्याला.
चालला पावसातच भिजत. चल की गाडीत, गाडीत चल की.
गाडीत नको, स्टिकर छापाय टाकल्या ती घेऊन आलो मी.
जा. पाऊस चालू आहे, पावसातच भिजत चाललाय बावड्या. त्याला गाडीत काय जमत नाही. चालला आता पावसाची. चला मी पण जातो, आपला मसाला पॅक करायचा आहे आता. कृष्णा, खायला नाही आणलं बरं का तू, मला कळते तू दरवाजा उघडला. हा. नाही बाबा, काय खायला मसाला आणलाय, खातो का? हम्म? आपाला बोलव आधी, मसाला काढायचा, जा लवकर.
कोणाच्या हातात आहे की तूच खेळतोय? तनुजाच्या हातात, कृष्णाच्या हातात आहे, कृष्णाला.
हाणशील का चढीत? हा? होय रे. शाळा बुडवशील का? हो, वहिनी. अहो, ते खराब होईल की.
गुत्तून बसलं.
हो. हे बघ, पाव किलो.
पाव किलो, 5 7.
1 किलो.
1 किलो 60. हे 8 10.
हा, ह्यातलं ही, हा, ही पॅकिंगची एक पिशवी.
ही एक मोठी आहे 10 किलोची.
हा, 10 किलोचा एक बॉक्स आणि ह्याचा एक बंडल आणि ही एकच, ही सुट्ट एकच झालं.
आणि ही एक. हा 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 हम्म हम्म. तर मित्रांनो, हे बघा, ही एवढा सारा मसाला जवळजवळ किती रे?
ते 40 किलो आणि हो तिथला ही हिथला
37 किलो. हा, एवढा सगळा मसाला आज बुकिंग आहे आणि सगळा मसाला जाणार.
बुकले तसा
पिशव्या पिशव्या कमी पडायला लागल्या, तर मी पिशव्या आणायला चाललोय.
स्टिकर आणले आता हो छापून.
हे बघा, स्टिकर पण आणले छोट्या साईजचे.
हे 300 600 स्टिकर आणले आता.
600 स्टिकर आणले. तर हे बघा, आता खाली पण मसाला आहे.
हे ऑर्डर घे, लिहितोय आता.
सगळा मसाला बुक आहे, A to Z masala book आहे. आता हा केला की उद्या परत अजून आपल्याला मसाला कुठून आणायचा, त्याचं पण सामान आणून ठेवलंय, निम्मी तयारी करून ठेवली आहे, त्याचं पण नीट बीट केलंय सामान.
नीट केलंय सामान त्याचं पण.
तर चला आता आपण जाऊ पिशवी आणायला. ए कृष्णा, माझ्या संग चल बाबा, चल. अय कृष्णा, माझ्या संग चल की. अय आऊ परत खायला मग तुला सांगतो मग काय ते. हा हसतो घे चावी गाडीची, चल. आपा चालेल ड्युटीवर. पाऊस येतोय का अजून? पाऊस बंद झाला का? झाला ना? टू व्हीलरची चावी आण, जा. तर आता आपण मटेरियल घ्यायला आलोय. दादांकडनं मटेरियल घेतला सगळा. चला आता ह्यांना खायला फुगे घेतल्यात. खायला खाता का फुगे? हा, काय घ्यायचं? घे दादांकडनं फुगून.
प्लॅस्टिकच्या डिश आहेत का हो?
चला
प्लॅस्टिकच्या डिश आहेत का? नाही.
पड, चला दमा दमाने. कृष्णा चल की,
वाट्या.
दमाने पडशील. उर तोड्या तोड्या दमाने. पिशवी कोण घेतय? पिशवी कोण घेतय? आजची आरती कृष्णाच्या हातून चालली आहे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. हे दे आरती सगळ्याला.
<laughs> देवा ओम हागून रे तरी.
काय अरे देवा, केळाचा प्रसाद धरा सगळ्याला, केळं केळं धरा सगळ्याला खायला.
चला केळीचा प्रसाद घ्या, केळी खावा.
हं. ए, धर बाबा.
चला नाचायला.
धर.
पार्वतीच्या बाळा.
धर. नाचा, नाचा दोघं.